आम्ही पण बसलो होतो बघा, आम्ही पण आहे ना तक्रारी घेऊन आले बघा, आम्ही पण तक्रारी घेऊन आलो.
मॅडम, तुम्ही तुम्ही काय वा
आमच्या मोहननगरमध्ये भरपूर समस्या आहेत आमच्या.
मोहनगरमध्ये काय?
अ, पाण्याचा प्रॉब्लेम आहे, वारंवार लाईट जाते. परत अजून ते गायवासरू चौकामध्ये अ, असे दगड बसवलेले आहेत, त्याच्यामुळं भरपूर भरपूर अपघात होतात. ज्येष्ठ नागरिक जे आहेत आमचे, गार्डनमध्ये फिरायला ज्या ज्यावेळेस सकाळी जातात त्यावेळेस भरपूर जणांचे गुडघे फुटलेले आहेत. आणि ट्रॅफिकचा खूप प्रॉब्लेम आहे. जे काही फुटपाथ तीन फुटाची जी असते त्या ठिकाणी सहा फुटाची बांधलेली आहे आणि त्या सहा फुटावर फक्त अतिक्रमण केलेले आणि त्या त्या जे सहा फुटाचे फुटपाथ आहे त्याच्या पुढं गाड्यांची पार्किंग असतात, त्याच्याने आम्हाला लहान मुलांना घेऊन जाणं येणं खूप मुश्किल झालेलं आहे. तरी ह्याच्याकडं आदरणीय दादांनी लक्ष द्यावं हीच विनंती.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, पुणे जिल्हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांना सामाजिक संवाद साधण्यासाठी आम्ही या ठिकाणी समाजाचे नऊ प्रश्न आपण या ठिकाणी आज लेटरच्या माध्यमातून घेऊन आलेले आहोत. आणि दादा स्वतः पिंपरी चिंचवड शहरातील वेगळे वेगळे विभागातील समस्या पूर्ण पुणे जिल्ह्यातले लोकांचा संवाद साधतात आणि आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही आज हे घेऊन आलेले सामाजिक विषय हे लवकरच दादा मार्गी लावतील. पूर्ण प्रशासन, नगर महानगरपालिकेचे प्रशासन असतील, म्हाडाचे असतील आणि जिल्हा परिषदचे असतील, सर्व अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि हे पहिल्यांदाच या पिंपरी चिंचवड शहर जिल्ह्यात असा आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या घेत आहे. सगळ्यांना या गोष्टीचा आनंद आहे आणि ते या सर्व समस्या जनताचे सॉल्व्ह करतील अशी अपेक्षा घेऊन आम्ही या ठिकाणी आलेले आहोत. धन्यवाद.